नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काही करू शकतात आणि त्यांनी काही केलं सुद्धा आहे. गेल्या 10 वर्षात आपण मोदीचा परफॉर्मन्स पाहतोय. पण सध्या काय झालंय मोदींना? कारण मोदी अजून आपल्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष देशाला देऊ शकलेले नाही. म्हणजे JP Nadda गेल्या जानेवारीमध्ये, गेल्या म्हणजे 2023 जानेवारी 2023 मध्ये JP Nadda राष्ट्रीय अध्यक्ष यांचा कार्यकाळ संपला. त्यांना मुदतवाढ देण्यात आली या जूनपर्यंत, म्हणजे हा महिना जूनचा आहे, जून संपला, या जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तरी नव्या अध्यक्षाच्या नावाचा पत्ता नाही. म्हणजे भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षावर शिस्तबद्ध, निष्ठावंत वगैरे वगैरे भाजपसारख्या पक्षावर ही पाळी यावी की भाजपला राष्ट्रीय अध्यक्षच नवा अध्यक्ष मिळत नाही आहे, त्यामुळे जुन्या अध्यक्षाला गाडी ढकलावी लागते. काय अडचण आहे म्हणजे? आता भाजपकडून असं सांगितलं जाते की भाजपची घटना आहे, भाजप देशामध्ये 37 राज्यामध्ये काम करते. 37, 37, 37 राज्यामध्ये भाजपचं संघटन आहे, माणसं आहेत त्यांची, पक्ष आहे. त्यांची घटना जी आहे भाजपची घटना अशी आहे की किमान 19 राज्यांमध्ये तिथले अध्यक्ष आणि तिथली निवडणूक झाली पाहिजे. म्हणजे 19 राज्यामध्ये भाजपची संघटनेची निवडणूक झाली, तिथले अध्यक्ष आणि संघटना बॉडी वगैरे निवडली तुम्ही, तरच तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष निवडू शकता. ही भाजपची घटना आहे. 19 राज्यामध्ये तुम्हाला निवडणूक करायची, किमान 19 राज्यामध्ये निवडणूक झाली पाहिजे. तर भाजप इतका गप्पा मारतो, तर भाजपला अजून 19 राज्यामध्ये निवडणूक का नाही करता आली, हा प्रश्न ना अजून सध्याचे अध्यक्ष जे आहेत JP Nadda त्यांनाही कोणी विचारलं नाही आणि मोदींनाही कोणी विचारलेलं नाही की तुम्ही एवढ्या गप्पा मारता, तुम्हाला का निवडणूक करता आलं नाही.
भाजप आपला अध्यक्ष का निवडू शकत नाही हा सध्या मोठा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. हे सोपं नाही आहे. आता मोदी सध्या विदेश दौऱ्यावर आहेत. 15 ऑगस्ट मधला झेंडावंदन आहे, 15 ऑगस्टच्या आधी येतील ते, आणि त्याआधी 15 ऑगस्टच्या आधी नवा अध्यक्ष बीजेपीचा त्यांना द्यावा लागेल. बीजेपीचा अध्यक्षच नाही तर केंद्रीय मंत्रिमंडळ, बीजेपीची संघटना, संघटनेतली पदं साऱ्यामध्ये तुम्हाला बदल पाहायला मिळतील. म्हणजे जवळजवळ डझनभर मंत्री घरी बसलेले दिसतील, ज्यांचा काहीच परफॉर्मन्स नाही, जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाहीत, असे सेंट्रल मिनिस्टर. केंद्रीय मंत्रिमंडळात मोठा बदल तुम्हाला पाहायला, उलटा पालथ भूकंप आहे. मोदी मोठं ऑपरेशन करणार आहेत आणि त्यांनी सर्व तयारी करून ठेवली आहे. सध्या दौऱ्यावर गेले आहेत, 8-8 एक दिवसात दौरा आहे मला वाटतं. तिथून आल्यावर मोदी ऍक्शन मोडवर येतील आणि 15 ऑगस्टच्या आधी हे सर्व होऊन जाईल. म्हणजे हे जे आता पण जी टीका होत आहे त्यामुळे मोदी खुद्द डिस्टर्ब आहेत. मोदींना पंतप्रधान आहेत, त्यांचं सर्व काम जे टाइम टेबल प्रमाणे चालते, सिस्टम प्रमाणे चालते, तरी त्यांना अध्यक्ष देता येत नाही भाजपचा. त्यामुळे ते स्वतःही अस्वस्थ असतीलच. परंतु आता हद झाली आहे. आता सर्व पक्ष, साऱ्याच पक्षातून, साऱ्या म्हणजे भाजपमधूनच चहूबाजून प्रेशर येत आहे की आता नवा अध्यक्ष दिला पाहिजे. तर JP Nadda हे फार भाग्यवान अध्यक्ष आहेत. 2023 मध्ये त्यांचा कार्यकाळ संपला, त्यांना एक्सटेन्शन इतकं मिळालं, 2 वर्ष एक्सटेन्शन, कुठला अध्यक्ष आता मिळालाय. आताही मोदी बोल म्हणजे आता हे भाजपचं सुरू आहे की आम्ही आता या महिन्यात देतोय नवा अध्यक्ष, पण ते एवढं सोपं नाही आहे. भाजपमध्ये सध्या अनेक शक्ती घुसल्या आहेत, त्या हिशोबाने त्यांना नवा अध्यक्ष देणं एवढं सोपं नाही. आधी कसं असायचं, संघवालेच असायचे बीजेपीमध्ये, आता संघाबाहेरचे लोकही बीजेपीमध्ये घुसले आहेत.
त्यामुळे म्हणजे फार अवघड काम आहे ते. येत्या 7 तारखेपासून संघाची एक बैठक दिल्लीत आहे, त्यातही मोठा निर्णय संघवाले आपसात बसून ठरवू शकतात. पण संघवाले अतिशय अतिशय आग्रही आहेत की कुठल्याही परिस्थितीत लगेच भाजपचा अध्यक्ष तुम्हाला द्यावा लागेल. भाजपचाच नव्हे तसंच संघटनेमध्ये भाजपच्या मताची माणसं, ज्यांच्याकडे संघटन आहे, संघटन शक्ती आहे, अशी माणसं घेतली पाहिजे. आता भाजपचं म्हणजे भाजप आणि म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे सध्या सोशल मीडियावर टार्गेट करतायत. त्यांचा सोशल मीडिया पॉवरफुल आहे, म्हणजे जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहेत ते सध्या सुपर गॉड आहेत <laughs> असं मोदींच्या आणि अमित शहाच्या लेखी मानलं जात आहे. त्यामुळे संघाच्या दरबारी जे खटके उडत आहेत त्याचं कारण हेच आहे. संघाचं म्हणणं आहे तुम्ही पॉलिटिकल मेसेजिंग देऊ नका. ठीक आहे, आता पॉलिटिकल मेसेजिंग तुम्हाला द्यावेच लागतील, कारण निवडणूक आहेत राज्यांच्या. बिहारची निवडणूक आहे लगेच, तिथे पॉलिटिकल हिशोबाने तुम्हाला नियुक्त्या कराव्या लागतील संघटनेत. नंतर बंगालची निवडणूक आहे, आसामची आहे, केरळची आहे, तामिळनाडूची आहे. तिथे तुम्ही परंतु जिथे प्रॉब्लेम नाही अशा ठिकाणी व्यवस्थित माणसं द्या. आता संघाच्या हिशोबाने व्यवस्थित माणसं म्हणजे कोण? कारण एक लक्षात घ्या, संघ म्हणजे फायनल आहे. संघ म्हणजे फायनल. संघ म्हणतो तर संघाने मागे संजय जोशीचं नाव चालवलं, संजय जोशी, पण ते भाजपला काही पसंत नाही पडलं. त्यामुळे ते हा जो घोळ सुरू आहे तो त्यासाठीच आहे की संघाला आपला माणूस अध्यक्ष म्हणून बसवायचा आहे. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून संघाला आपला माणूस पाहिजे आणि तिथे एकमत होत नाहीये, त्यामुळे ते भाजपला नवा अध्यक्ष त्यासाठी देता येत नाही. आता अलीकडची घडामोड अशी आहे की शिवराज सिंग चौहान किंवा मनोहरलाल खट्टर यापैकी एकाचं नाव फायनल होईल. भूपेंद्र यादव सुद्धा आहेत, परंतु शिवराज सिंग चौहान यांचं नाव जोरात आहे. आता ते संघाला ते नाव पसंत पडेल का हाही प्रश्न आहे, पडू शकतो. परंतु संघाने आता सध्या भाजपवर जरा जर आपला धपका जो आहे कसं आणला आहे, ज्या पद्धतीने ते तुम्ही निर्णय करता त्यातून पक्षाची आणि भाजपची आणि संघ परिवाराची बेइज्जती म्हणजे मानहानी होते. त्यामुळे संघाच्या सरकारमध्ये माणसं घेताना, पक्षाची माणसं घेताना ज्यांची पार्श्वभूमी तपोभूमी आहे अशी माणसं घ्या असं संघाचं म्हणणं आहे. त्या हिशोबाने मागे ते संजय जोशींचं नाव पुढे केलं होतं, पण ते प्रचंड विरोध झाला त्याला, भाजपमधूनच विरोध झाला. त्यामुळे आता शिवराज सिंग चौहानचं नाव आलंय. शिवराज सिंग ते किती पसंत पडते आता ते कळेल. परंतु एकूणच मोदी आता हा द्या किंवा तो द्या, पण ते मोदी आता निकाल लावतील नव्या अध्यक्षाचा. त्या हिशोबाने केंद्रीय मंत्रिमंडळातही बदल होत आहेत. 12 मंत्र्यांना घरी पाठवत आहेत, यांचा काहीच परफॉर्मन्स नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही सरकारमध्ये आहात तर तुम्ही जिवंत आहात, म्हणजे पॉलिटिकली. तुम्ही सरकारमधून बाहेर गेलात तर तुम्ही संपले, म्हणजे लोकांच्या दृष्टीने. स्मृती इराणी आता तुम्हाला आठवते का? मंत्रीपद गेल्यानंतर स्मृती इराणी हे नाव तुम्ही पाहिलं काय या 4-6 महिन्यात प्रिंट मीडियामध्ये किंवा टीव्हीमध्ये कुठे काय? स्मृती इराणी बाजूला फेकल्या गेल्या. हे सत्ता आहे, हे सरकार आहे, सत्ता आहे. सत्ता अतिशय दुष्ट राजकारण. त्यात जे पण तुमची सत्ता आहे तो पण लोक तुम्हाला उचलतात. तर स्मृती इराणीचा किती गौरव होता, पण स्मृती इराणी नाव कोणी घेत नाही. आता नवा नवा जो पक्षी आहे तो म्हणजे त्यासाठी भाजप जोर मारतोय. शशी थरूर सध्या काँग्रेसमध्ये आहेत, पण शशी थरूर काँग्रेसमध्ये आहेत पण चुकीच्या पक्षात आहे असं भाजपला वाटतंय. त्यामुळे शशी थरूर यांना भाजपमध्ये आणून त्यांना परराष्ट्र मंत्री केलं जाईल अशी जोरदार चर्चा आहे. अर्थात हे राजकारण आहे, राजकारण काही होऊ शकतं, परंतु आता पुढं काय होणार? भाजप आणि नरेंद्र मोदी विदेश दौऱ्यावरून आल्यानंतर ऍक्टिव्ह मोडवर येणार का? लोकांची ती अपेक्षा आहे. कमेंट करा. नमस्कार.